निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. फॅब्रिकेशन व्यवसायासाठी भागीदार म्हणून घेतलेल्या बापलेकाची न वटणाऱ्या धनादेशाच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी संगमनेरच्या न्यायालयाने एका नामांकित कॉलेजच्या प्राध्यापकाला दोन गुन्ह्यात प्रत्येकी सहा महिने कारावास आणि दहा लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. तर दोन खटल्यांच्या निकाल अद्याप प्रलंबित आहे. ईश्वर देविदास फापाळे राहणार घोडेकर मळा, संगमनेर असे शिक्षा झालेल्या आरोपी प्राध्यापकाचं नाव आहे. या संदर्भात सुरुवातीला मुरलीधर किसन काकडे यांनी संगमनेरच्या न्यायालयात सर्वज्ञ फॅब्रिकेशन व फर्निचर व्यावसायिक प्राध्यापक ईश्वर देविदास फापाळे यांच्या विरोधात प्रत्येकी दीड लाखाचे दोन आणि साडेतीन लाख रुपयांचे दोन धनादेश न वटल्याप्रकरणी ॲडव्होकेट राजेश भुतडा यांच्यामार्फत चार स्वतंत्र तक्रारी दाखल केल्या होत्या. प्राध्यापक फापाळे यांची मंगळापूर तालुका संगमनेर येथे सर्वज्ञ फॅब्रिकेशन व फर्निचर ही फर्म आहे. आरोपी फापाळे संगमनेरच्या एका नामांकित कॉलेजमध्ये मेकॅनिकल विभागात प्राध्यापक आहेत. सन्माननीय न्यायाधीश यांनी दोन खटल्यांचा निकाल दिलाय. यामध्ये आरोपी प्राध्यापक ईश्वर फापाळे याला प्रत्येकी सहा महिने कारावासाची शिक्षा तर एका खटल्यात सात लाख आणि दुसऱ्या खटल्यात तीन लाख रुपये दंडाची शिक्षा देखील ठोठावली आहे. प्राध्यापकाविरोधात सुरू असलेल्या या खटल्याकडं शैक्षणिक वर्तुळाचे लक्ष लागून होतं. तक्रारदार मुरलीधर काकडे व योगेश काकडे यांच्या वतीनं ॲडव्होकेट राजेश भुतडा यांनी न्यायालयीन कामकाज बघितलंय. त्यांना advocate Swapnil Upre, advocate Neha Banberu, advocate Sakshi Bhagwat यांनी सहकार्य केलंय. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.